जो आदिवासी स- संघर्ष समितीच्या थ्रू हे जे अ, उलगुलान आंदोलन जे आपण कलेक्टर ऑफिसपर्यंत आणलेलं आहे, ह्यावर तुमची काय प्रतिक्रिया आहे?
अ, हा जो मोर्चा आहे हा आदिवासी अस्तित्वाचा मोर्चा आहे. एकंदरीत जी व्यवस्था आज काम करू पाहते, बंजारा जे काय लोक आहेत आणि धनगर समाज, हे लोक एस टीचं आरक्षण मागतायत. त्यांना फक्त रबरी स्टॅम्प पाहिजे एस टी, त्यांना आदिवासी म्हणायचं नाही, हे स्पष्ट आहे. आणि जे आदिवासींना आरक्षण दिलेलं आहे ते भारतीय संविधानाचं तीनशे बेचाळीस जे कलम आहे त्याच्यामध्ये क्रायटेरिया ठरवलेलं आहे की आदिवासी कोणाला सांगावं की एस टीचं आरक्षण कोणाला मिळणार. ते हे जे पाच सहा क्रायटेरिया क्रायटेरिया आहेत त्याच्यामध्ये हे जे काही घुसखोरी करू पाहतात ते कुठेच बसत नाही. कुठेतरी गॅ हैदराबाद गॅजेटमध्ये असं लिहिलं होतं, शेती करणारी जमात, त्या जमातीचा फक्त तो शब्द उचलून आणि ते सांगतायत की आम्हाला आम्ही पण स्ट्राईब आहोत, परंतु ऑलरेडी जे एन एन टीचं आरक्षण आहे, कारण जर बंजारा समाजाचा विचार केला तर ते भटके आहेत, इथे तिथे फिरणारे लोक आहेत आणि आदिवासी लोक हे एका जागी त्याचा एक परिवार परिवास असतो, त्या आदिवासामध्ये ते आदिवासी लोक राहतात, जंगल आणि जमिनीशी त्यांचं नातं आहे. अशा पद्धतीने आदिवासींसाठी एक विशेष आरक्षण दिलेलं आहे आणि हे जे घुसू पाहत आहेत त्याला ते पूर्ण क्रायटेरिया करणं पूर्ण करणं भाग आहे, परंतु त्याच्यामध्ये ते बसणार नाहीत. पण आम्हीही जिवंत आहोत, आम्हीही माणसं आहोत आणि आम्हाला या आपल्या अधिकाराची जाणीव आहे आणि हे सांगण्यासाठी म्हणून हा आजचा जनाक्रोश मोर्चा हा मोठ्या संख्येने पालघर जिल्हा कार्यालय आलेला आहे. असंच पूर्ण महाराष्ट्रभर जिथे जिथे आदिवासी लोक वसते त्यांनी ह्याच पद्धतीने ह्या गोष्टीला विरोध केलेला आहे. तुम्ही कितीही प्रयत्न करा, परंतु आम्ही आमचे जे आरक्षण आहे ते कदापि आम्ही इतर समाजाला देणार नाही जे त्यांचं क्रायटेरिया फुलफिल करत नाही. आज फक्त महाराष्ट्रात नाही तर ह्या देशभर हे सगळं दोन दोन समाजामध्ये भांडणं लावायचं काम सुरू आहे, जे काहीच त्यांना मिळणार नाही. कारण आजची गोष्ट नाही, तर एकोणीसशे एक्क्याऐंशीला बंजारा समाजाला आणि धनगर समाजाला सुप्रीम कोर्टाने हटकलेलं आहे की तुम्ही हे क्रायटेरिया फुलफिल करत नाही.
तुमच्या मते मग आदिवासीची परिभाषा काय आहे?
आदिवासीची परिभाषा जे तीनशे बेचाळीस कलम आहे त्याच्यामध्ये आदिवासींसाठी विशेष बुजरेपण आहे, त्यांचं इतरांपासून अलिप्त राहणं आहे, त्याचं जे आदिमता आहे म्हणजे त्यांची जी शेतीची अवजार आहेत ती आदिम अवस्थेतली असली पाहिजेत आणि जे त्या त्याचा एक अधिवास आहे, त्याचं एक टेरिटरी आहे, नुसतं आदिवासी नाही. जर पाचवे अनुसूचित क्षेत्र जे सांगितलेलं आहे त्याला टेरिटरी डिफाईन केलेलं आहे की ह्या क्षेत्रात राहणारे आदिवासी लोक, ज्या क्षेत्रात राहणाऱ्या लोकांना अनुसूचित क्षेत्रात.